पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील मंचर शहराच्या मध्यवर्ती असलेल्या चावडी चौकात रस्त्याचं खोदकाम सुरू होतं आणि यावेळेला दर्ग्या शेजारच्या रस्त्याचं काम सुरू असतानाच दर्ग्याची भिंत पडलेली आहे. त्यानंतर तिकडे भुयार आढळलंय, त्यामुळे या परिसरामध्ये खळबळ उडालेली होती. यावेळेला पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी पाहणी केली. तसंच कोणालाही तणाव निर्माण होऊ नये, कुठलाही तणाव निर्माण होऊ नये म्हणून मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तसंच कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये असंही आवाहन पुणे ग्रामीण पोलिसांनी केलं आहे.
मंचर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या एका दर्ग्याचा काही भाग खचला होता आणि या भागाच्या आतमध्ये भुयार असल्याचं निदर्शन आल्यानंतर काही हिंदुत्ववादी संघटना आणि मुस्लिम संघटनांमध्ये काल तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. ज्या ठिकाणी या दर्ग्याच्या खाली भुयार आहे त्या ठिकाणी JCB मशीनच्या माध्यमातून खोदण्यात आलं होतं. हिंदुत्ववादी संघटना आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी काही मंदिर सदस्य राचा आहे का अशी तपासणी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली होती. तर मुस्लिम समाजाच्या वतीने या ठिकाणी दर्गाच आहे आणि हा अतिप्राचीन आहे असं सांगण्यात आलं होतं. त्यानंतर या खोदलेल्या दर्ग्याची पोलिसांनी पूर्णतः पाहणी केली, मात्र त्यात आक्षेपार्ह काही असं आढळून आलं नाही. त्यामुळे रात्री उशिरा हा तणाव कुठेतरी मावळला होता. आपल्यासोबत काही मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, नक्की काय परिस्थिती झाली होती, कशामुळे तणाव निर्माण झाला होता?
ती भुयार म्हणजे त्यांची कबर आहे तिथं, त्या तिथं कोणत्याही प्रकारचं काही नाहीये. ते आता कबरीमध्ये एखाद्या धार्मिक स्थळावरती तुम्ही जाऊन हल्ला करणे किंवा काहीतरी बोलणं, चुकीच्या पद्धतीची शनिशा करणे, एखाद्या भावना दुखवणे, हे सगळं प्रशासन करेल ना. सामान्य माणसाने याच्यापासून लांब राहावं, कोणत्याही समाजाचा प्रतिनिधी असो. आम्ही प्रशासनाला संपूर्ण सूट दिलेली आहे. ते जे काही चौकशी करतील आम्हाला प्रशासनावरती भरोसा आहे, ते आता करणार आहेत. आणि ही इथं मशीद नसून ही दर्गा आहे.
खरं तर या ठिकाणी जो दर्गा आहे त्या दर्ग्याची जी पाहणी केली त्यामध्ये कोणतीही आक्षेपार्ह गोष्ट आढळून आली नाही. त्या भुयारामध्ये कोणती आक्षेपार्ह गोष्ट आढळून आल्यामुळे हा तणाव निवळला आहे. मात्र ह्या सर्व परिस्थितीवरती पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन लक्ष ठेवून आहे. Sachin Todkar, news 18 Lokmat, Manchar.
Auliya दर्ग्याच्या दुरुस्तीचं काम मंचर नगरपंचायतच्या वतीनं सुरू आहे आणि काल या दुरुस्तीचं काम करत असताना त्याचा दर्ग्याचा पुढील काही भाग त्या ठिकाणी पडला आणि तो पडल्यानंतर त्या ठिकाणी त्या दर्ग्याच्या खालची एक वास्तू उघडकीस आलेली आहे. त्या वास्तूवरून काही संघटनांनी त्या ठिकाणी आक्षेप नोंदवला आणि तो आक्षेप नोंदवल्यामुळं दोन समाजामध्ये ते निर्माण होऊ नये म्हणून लागलीच त्या ठिकाणी प्रशासनानं बंदोबस्त आणि बाकीच्या सर्व गोष्टींचं हस्तक्षेप केला.
दोन्ही समुदायातील लोकांशी चर्चा केली आणि चर्चेतून शेवटी हा एक मार्ग निघालेला आहे. दोन्ही समाजातील लोकांनी मान्य केलेलं आहे की आम्ही शांतता राखणार आहोत, गावामध्ये कुठलेही शांततेला गालबोट होईल अशा प्रकारचं कुणीही कृत्य करणार नाही आणि यासाठी पोलीस खातंही त्यासाठी दक्ष आहे. आम्ही पुरेसा पोलीस बंदोबस्त या निमित्तानं नेमलेला आहे.